एका ग्रामपंचायतीने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एक अनोखा उपक्रम राबविला, ज्यामुळे शिक्षणाला प्रोत्साहन मिळेल आणि गावातील शैक्षणिक वातावरण सुधारेल. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील आळंदा गावात ग्रामपंचायतीने एक अभिनंदनीय निर्णय घेतला. चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना घर कर आणि पाणीपट्टी करातून पूर्णपणे माफी मिळणार आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच दत्ता ढोरे यांनी ही घोषणा केली आहे. या निर्णयामागे आपल्या गावातील जिल्हा परिषद मराठी शाळा टिकावी आणि तिची गुणवत्ता वाढावी हा मुख्य उद्देश आहे. मातृभाषेतील शिक्षणाला प्राधान्य देणे आणि शाळेबद्दल समाजात अधिक जागरूकता निर्माण करणे हे या उपक्रमाचे मूळ उद्दिष्ट. आळंदा ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि इतर सदस्यांनीही या निर्णयात सक्रिय सहभाग घेतला, ज्यामुळे हा उपक्रम यशस्वी होण्यास मदत झाली आहे. गावकऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले असून यामुळे गावात शैक्षणिक वातावरण अधिक सुधारेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
आळंदा ग्राममंडळाने, जे आळंदा ग्राममंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आहेत श्री दत्ताभाऊ ढोरे यांनी जिल्हा परिषद शाळेचा पट वाढण्यासाठी आणि प्राथमिक शिक्षणातील मातृभाषा म्हणजे मराठीचं महत्त्व वाढण्यासाठी एक निर्णय जो घेतलेला आहे की जे विद्यार्थी या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतील त्यांच्या पालकांना पाणी व घर टॅक्स हा माफ करण्यात आलेला आहे. या निर्णयाचं शिक्षक या नात्याने आम्ही सर्व शिक्षक आणि आमची शाळा व्यवस्थापन समिती आळंदा हे या निर्णयाचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. त्यांच्या या निर्णयामुळे जिल्हा परिषद शाळांना एक बळकटी मिळालेली आहे. आमचा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आम्हाला बार्शीटाकळी तालुक्यातून तृतीय क्रमांकाचा पुरस्कार सुद्धा या पटसंख्या वाढीसाठी मिळालेला आहे आणि सोबतच या निर्णयामुळे आमची पटसंख्या ही वाढलेली आहे. प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली असून येत्या दोन महिन्यात अधिक पालक या शाळेमध्ये प्रवेश निश्चितच घेणार आहेत असा आम्हाला विश्वास आहे. आमची जिल्हा परिषद शाळा म्हणजे नाही फी नाही डोनेशन, जिल्हा परिषद शाळा देते मोफत आणि दर्जेदार शिक्षण. माननीय दत्ताभाऊंनी घेतलेल्या या निर्णयाचं गावाच्या परिसरामध्ये स्वागत होत आहे, कौतुक होत आहे. यांचा या निर्णयाचं इतर शाळांनी सुद्धा आणि इतर सरपंच महोदयांनी सुद्धा निश्चितच प्रेरणा घ्यावी आणि ते प्रेरणा घेतील असा विश्वास मला वाटतो.
आता जो आम्ही नुकताच आमच्या मासिक सभेमध्ये ठराव घेतला, या ठरावामध्ये आम्ही एक निर्णय घेतला, तो त्याचा मागचा उद्देश हाच आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये जी पटसंख्या आहे जी दिवसेंदिवस फार कमी होत चाललेली आहे, ती पटसंख्या वाढावी व जिल्हा परिषद शाळा ही टिकून राहावी. कारण जिल्हा परिषद शाळेमध्येच देशसेवेचे धडे शिकवले जातात आणि आम्ही एक मी पण एक माजी सैनिक आहे आणि आमच्या गावामध्ये भरपूर असे माजी सैनिक या शाळेमधूनच घडलेले आहेत आणि आज आमच्या तालुक्यामध्ये सर्व प्रथम क्रमांकावर माजी सैनिक व कार्यरत सैनिक आमच्या गावामधून या शाळेमधून घडल्यामुळे एक मनाला कुठेतरी वेदना होतात, म्हणून त्या मागे आम्ही हा निर्णय घेतला आणि या निर्णयाचं सर्वतोपरी स्वागत होत आहे. नाही, असं तर काही आर्थिक बजेटवर परिणाम होणार असं दिसून येत नाही, कारण हा जो घरकर आणि पाणीकर आहे हा एक सामान्य फंड म्हणून असतो आणि हा सामान्य फंड हा लोककल्याणकारी हितासाठीच खर्च केला जातो. मग हा पण एक लोककल्याणासाठीच निर्णय घेतला घेतला त्यामुळे काही असा परिणाम होणार नाही.
आळंदा ग्रामपंचायतीने घेतलेला हा निर्णय इतर ग्रामपंचायतीसाठी एक आदर्श ठरू शकतो. शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि स्थानिक शाळांना बळकट करण्यासाठी असे उपक्रम अत्यंत आवश्यक आहेत. अधिक बातम्यांसाठी बघत रहा सिटी न्यूज.